मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. खटाव तालुक्यातील येरळा धरणात आज मितीला सत्तर टक्के पाणीसाठा उपलब्ध आहे. हे दुष्काळी भागातील येरळवाडी मध्यम प्रकल्प धरण पावसाच्या निसर्गाच्या भरवशावर अवलंबून आहे. शेतकऱ्यांसाठी वरदान लाभलेल्या अशा या धरणात आज मितीला सत्तर टक्के पाणीसाठा उपलब्ध असल्यानं यावर्षी तरी शेती आवर्तन तसेच पिण्याच्या पाण्याची चिंता मिटलेली दिसून येते. येरळवाडी मध्यम प्रकल्प डावा कालव्यातून रब्बी हंगामातील शेतीसाठी तेरा तारखेपासून आवर्तन चालू करण्यात आलंय. येरळवाडी धरण डावा कालवा लाभक्षेत्रातील पिंपरी, धोंडेवाडी, मरडवाग, मोराळे, गुंडेवाडी या गावांना मागणीप्रमाणे पाण्याचं आवर्तन चालू करण्यात आलंय. उजवा कालवा सध्या बंद आहे. या भागातील जोमात आलेली उन्हाळी पिकं जगवण्यासाठी योग्य वेळी डाव्या कालव्यातून पाणी सोडण्यात आल्यानं लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांनी शेतीसाठी पाण्याचा योग्य वापर करणं अपेक्षित आहे. मागील वर्षी पावसानं भागात चांगलीच पाठ फिरवली होती. तळ गोठलेल्या येरळा धरणात पाणी पिण्यासाठी गेलेल्या जनावरांचा पाय गाळात अडकून बसत होते. शेतकऱ्यांची शेतीपंपाची वीज कनेक्शन कट करण्यात आली होती. मागील वर्षी येरळा धरण कोरडे ठाक पडल्यामुळे पाण्याची बिकट परिस्थिती झाली होती. परंतु यावर्षी भागात धोधो पाऊस पडल्यानं आज मितीला धरणात सत्तर टक्के पाणीसाठा उपलब्ध आहे. त्यामुळे या भागातील उन्हाळी पिकांची आणि पिण्याच्या पाण्याची चिंता दूर झाल्याचं दिसून येत आहे.
बरं, आता तुम्ही इथं मेंढर चारायला, गाव कुठलं तुमचं?
आंबूड आहे आमचं.
आंबोड का?
हां, तो आम्हाला पाटाला पाणी सुटलं म्हणजे बाय
अच्छा अच्छा अच्छा. कुठल्या पाटाला आता पाणी सुटलंय?
ह्या पाटाला सुटलंय बघा ह्या.
म्हणजे डाव्या कालव्याला सुटलंय.
हां
हे तर आहे का इकडं पाट आहे म्हणताय तुम्ही का?
हां, ही काय पाट आहे या झाडापाशी.
हां, डावा कालवा.
हां,
बरं, आता किती गावाला पाणी अं, त्याचा लाभ लाभ होतो?
ही ही ह्या गावाला तुम्हाला सांगतो चितळीपर्यंत पाणी जातं.
पिंपरी, चितळीपर्यंत.
हां, चितळीपर्यंत जातंय बघा.
अच्छा अच्छा
चितळीपर्यंत अगदी का कायम पाणी जातं बघा.
अच्छा. चितळी नसेल मला वाटते, धोंड्या,
नाही, चितळी बी आहे, गुंडवाडी, चितळी,
गोंडेवाडी, धोंडेवाडी, अं, पिंपरी, मोराळा, मुरडवा का?
मुरुडवाक, मोर्याळ, हां, पिगाव, गोरीगाव,
अच्छा, गोरेगाव. तुमचं गाव आंबोडे.
आंबोड आमचं गाव आहे.
अच्छा, तुम्ही नेहमी इकडं चारा येता का?
हा, नेहमी आम्ही इकडे चारायलाच असतो.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि चारायला बी आणि माझी वस्ती बी इथंच आहे बघा.
हां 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 हां.
इथं वस्ती का नाही, ही डांब दिसते का, त्या डांबाच्या पलीकडे आहे बघा.
बरं बरं. हां हां. अच्छा, मग अ, तुमचं आता पलीकडं उजवा कालवा आंबोडे साईडला, तिकडं पाणी बंद आहे का सध्या?
हाय. हो, आता सध्याला पाणी बंद आहे.
कधी सोड कोण सोडणार आहे?
आयला कवा सोडते ती, ह्या दोन चार दिवसात सोडते ती का करते ती कोणास ठाऊक.
अच्छा,
ह्याला बघा परवा दिवशी सुटले पाणी, परवा दिवशी सुटले बघा.
परवा सुटलं आहे. अच्छा अच्छा. मला वाटतं एक सात आठ दिवस पाणी राहील, त्याचा लाभ घ्यावा शेतकरी.
आता सात आठ दिवस राहते का पंधरा दिवस राहते या, त्याचं काय सांगता येत नाही.
हां, काय सांगता येत का?
हा, सांगता येत नाही.
नाहीतरी राहील एक सात आठ दिवस त्याचा फायदा.
त्याचा नियम असं ते राहणार की हो, असं भानगड आहे ना.
हां हां हां.
अच्छा.
हा, हा, हा,
अच्छा.
आम्हाला काय पाटाला पाणी सुटलं मी वय जरा पाटाच्या पाण्याने जरा वय चारा फिरा मेंढराला होतो होतो अशी भानगड.
अच्छा. बरं, पावसाळा चांगला झाल्यामुळे आता तलाव्यात अ, येरळ हे येरळे धरणात आता सत्तर टक्के पाणी आहे.
हो आहे की.
मग आता तुम्हाला आंबोडे भागाला काय फाय फायदा?
गेल्या वर्षी काय फायद्याला म्हणजे शेती आंबोड भागाला काय माहिती आहे, शेतीचाच फायदा होतो.
शेतीचा फायदा.
हा, शेतीचाच फायदा होतो. आता हे जे वस्त्या ज्या आहेत का नाही, त्या आंबूडच्याच आहेत त्या, पण ही पिपरी हातीत येऊन राहिलेली आहे ती.
हां. बरं. हां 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 हां.
अशी भानगड आहे तुम्हाला सांगतो.
अच्छा अच्छा.
पिपरीच्या पिपरी हातीत येऊन राहिलेली आहे ती, म्हणजे जिमनीच आहे त्या.
जिथं श शे शेतशिवार असेल तिथं वहिवाटासाठी ही ती शेतकऱ्यापासून आणि
हो, असंच आहे. हो, शेतकऱ्यापेक्षा मेंढरावाल्यापाशी माहिती पक्की मिळते.
कसं काय?
ते सगळा शिवार फिरते ती,
हां, शिवार सगळं तुम्ही अं, म्हणजे
सगळं आम्ही शिवार फिरतो ना, त्या कारण माहिती आम्हाला असते सारी.
फिरत असता तुम्ही. अच्छा. शिवारातले कुठं काय पाणी जाते, कुठं काय व
हा, कुठं पाणी जातं, कुठं चरायला आहे, ही आम्हाला सारी माहिती असती.
अच्छा अच्छा अच्छा.
आलं का देणार तुमच्या?
अच्छा, किती आहेत मेंढरं?
मेंढरा आहे ती की तुम्हाला सांगतो पस्तीस एक आहे ती
अ, कधीपासून तुम्ही परंपरे
मेंढरा. आता मी जवळजवळ पायात वाळा आहे तेव्हापासून मी राखतोय.
पायात वाळा आहे तर तेव्हापासून तुम्ही मेंढ राखता.
तेव्हापासून शाळा नाही आणि फिळा नाही काय नाही बघा माझी.
काय सांगा, काय नाव तुमचं?
लक्ष्मण तात्या बुद्धी आंबोडे.
अ, आंबोडे. हो हो. मग अ, मेंढरं अजून वाढवाय पाहिजे होती तुम्ही.
वाढवायला एकटा राखायला म्हणा एवढी चिकार झाली.
अच्छा अच्छा.
लय वाढवून तुम्हाला त्याला दोन माणसं आली.
मग या ह्या धरणाच्या खाली तुम्ही राहताय, मग काय त्याचा पाण्याचा फायदा?
हा, पाण्यात आता गेल्या वर्षी लय पंचायती आम्हाला झाली होती. गेल्या वर्षी पाणीच नव्हतं तुम्हाला सांगतो.
बरं. हां हां हां.
गेल्या वर्षी पाणी नव्हतं तर आम्ही काय करायचो, माझी इथे एक बोर आहे, त्या बोरला पाणी द्यावं तलायात वायस पाणी होतं, त्या त्यात बी गाळात रावायची मेंढरं.
हां. हां. अच्छा अच्छा. हां.
अशी भानगड झाली होती बघा तुम्हाला.
अच्छा.
आता ह्या वस्ती बी माहिती का लागल तुम्हाला बघा.
हां, बघूया की.
ठीक, तिथं मोहर जायचं नारळाकडं.
ते शिवारात जाणारच आहे मी, काय अडचण नाही.
हा, तसं हा जाय.
ओके ओके, धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.